नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं पुनश्च स्वागत. आज आपण आसू या ठिकाणी श्रीमंत शिवरूपराजे यशवंतराव निंबाळकर उर्फ खर्डेकर, वय वर्ष 55 साहेब, 58, ह्या एक ऊर्जावंत व्यक्तिमत्व आपल्या आज प्रगती चळवळीशी बोलणार आहेत.
58.
एकंदरीत आपण यांची राजकीय कारकीर्द बघितली तर माजी पंचायत समिती सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आणि आता गेले 5 ते 6 वर्षापासून संचालक सातारा DCC bank. सर्वात महत्त्वाचं की प्रगतशील शेतकरी बागायतदार असं यांची जी ओळख आहे. आज जर एवढी ऊर्जा व्यक्तिमत्व बघितलं, आज काल आपण साहेब दिल्लीमध्ये होता आणि आज आलं की लगेच आपण शेतीमध्ये कामावरती लक्ष दिलं इकडे, तर एवढी ऊर्जा ह्या वयामध्ये कुठून येते तुम्हाला?
जी. नाही, शेती आमची मूळ व्यवसायच आहे.
ओके.
ॲक्च्युली मी 8-10 दिवस जरासं इलेक्शनच्या कारणावर माझं शेतीवर लक्ष देता येत नाही आणि जवळजवळ 20 एकर गव्हाची पेरणी होती.
ओके.
म्हणून आज दिवसभर सकाळी जरा रानात जाऊन सगळं बघून तुम्ही आला तेव्हा नुसतंच मी रानातनं आलतो.
अच्छा.
मी किती उशीर झाला, मला रात्रीचे 1 वाजू दे, जिल्ह्यात सातारा असू दे या कराड, मी मुक्कामला आसू माझ्या शेतावर नेहमी येतो.
येताच तुम्ही. आणि शेतीवरती एवढं तुमचं प्रेम आहे, तुम्ही शेतामध्ये एवढं स्वतः जातीनं लक्ष घालता, मग नेमकं कशा पद्धतीनं शेती जी आहे ती डेव्हलप करण्यासाठी तुम्ही काय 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 म्हणजे कशा पद्धतीनं वेळ देता, म्हणजे कुठली प्रकारची पिकं जास्त प्रामुख्याने घेता तुम्ही?
आमचं प्रामुख्यानं ऊस मेन पीक आहे.
बर.
पण ऊसाला त्या बरोबर आम्ही एक ऑर्गॅनिक शेती पण करतो.
ऑर्गॅनिक शेती पण करता.
ऑर्गॅनिक शेती मी गेल्या 20 वर्षापासून दादाराजेंनी सुरू केली आणि तेच आम्ही त्या प्लॉट एक 8 एकराचा प्लॉट ते ऑर्गॅनिक शेती गहू करतोय आणि बरंचसं आम्ही पिकं घेतो आणि त्या ऑर्गॅनिक जे उत्पन्न येते ते एक वेगळं मार्केटला आम्ही ते विकलं जाते.
ओके. मला वाटतं आपली एक कंपनी पण आहे जी ऑर्गॅनिक फूड्स क्रिएट करते, पॅकिंग करून आपण ते एक्सपोर्ट करता सगळ्या गोष्टी. तर हे तुमच्या डोक्यामध्ये संकल्पना कधी आली?
ॲक्च्युली हे मॅन्युफॅक्चरिंगचे माझी संकल्पना नाही, माझा मुलगा धीरेंद्र राजे त्यांची संकल्पना आहे.
त्यांची संकल्पना.
त्यांनी MBA सिंगापूरमध्ये केले.
सिंगापूरमध्ये त्यांनी केलेलं आहे.
सिंगापूरमध्ये त्यांनी 3 वर्ष DHL म्हणून एक कंपनी मल्टीनॅशनल, त्यात त्यांनी नोकरी पण केली.
ओके.
आणि कोविड नंतर जेव्हा इथं आले तेव्हा त्यांना ही संकल्पना आली आणि त्याच्यानंतर वर्षानंतर त्यांनी ते प्रोडक्शन सुरू केले आणि त्यांचं प्रोडक्शन आता जवळजवळ 23 देशांमध्ये ते जाते, एक्सपोर्ट.
ते एक्सपोर्ट होते. त्यांनी परदेशामध्ये शिक्षण घेतलं आणि ऑर्गॅनिक शेतीचं महत्व ओळखून आपण आपल्या गावामध्ये येऊन एवढा मोठा छान प्रकल्प, त्याचं उत्पादन आणि एक्सपोर्ट सुद्धा करतायत ते.
हो,
एक अतिशय महत्वाचं काय तर ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे तो शेती परवडत नाही ही जी तक्रार आहे ती आपण इथे खोडून काढलेली आहे. एक ज्वलंत उदाहरण त्यांच्यासमोर आपण इथं मांडलेलं आहे की ऑर्गॅनिक शेतीच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो आणि ते उत्पन्न जे आहे ते जागतिक बाजारपेठेमध्ये नेऊन ठेवतो. म्हणजे हे तुमचे जे चिरंजीव आहेत ते आता परदेशात असतात का इकडे असतात मग?
नाही, आता इथं असतात, आता इंडियामध्ये असतात.
असतात, इंडियामध्ये असतात.
खरं म्हणजे शेतकऱ्याला सांगायचं आहे की आपला जो आपण पिकवतो त्या मालला आपण काही प्रक्रिया केली तर त्याला आपल्याला त्याच्यापेक्षा 10 पटीनं बाजारभाव मिळतो.
बरोबर.
म्हणजे साधं गहू आपण बाजारला विकला आणि त्याचा आपण मैदा करून विकला तरी तुम्हाला जास्त भाव.
हा.
म्हणून प्रक्रियाचा आजच्या जगात प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं आहे. सरकारला पण माझं एक सांगणे आहे की पूर्वी तुम्ही जसं सहकार कारखाना, साखर कारखान्या, साखर सूतगिरण्या ह्या गोष्टी सहकारमध्ये करत होता, तसं आता प्रत्येक ह्याच्यात तुम्ही एक प्रक्रियाचं म्हणजे आता डाळिंब उत्पादन असलं आपल्या भागात फलटणमध्ये तर डाळिंब प्रक्रियाचं काय तर आपल्याला करायला पाहिजे.
ओके.
मग डाळिंब प्रक्रियामधनं डाळिंबाची वाईन होती, डाळिंबाचं ज्यूस होते, किंवा डाळिंब जे कोल्ड स्टोरेजमध्ये बी काढून आपण प्रिझर्व करू शकतो, अशी प्रक्रिया केल्या तर त्या शेतकरीला त्याचा मूळ भाव मिळतोय. नुसतं बाजारात घेऊन विकून आपल्याला कधीही शेतकरीला न्याय मिळणार नाही.
शेतकऱ्यांनी डॉंकी वर्क सोडावं, स्मार्ट वर्क करावं हे तुमचं म्हणणं आहे.
बरोबर.
पण ह्याला गरज आहे की जो शेतकरी आहे, अल्पभूधारक आहे, त्याला भांडवलाची पण गरज पडते. अनेक ज्या सिस्टीम्स असतात, आता आम्ही काल एक मुलाखत घेतली, डीपी चोरी जातात.
हो,
हा, मग आता MIDC ला जर आपण गव्हर्नमेंट म्हणून अनेक सोयी सुविधा पुरवतो, तर शेतकऱ्यांना अशा काही योजना आहेत का की जेणेकरून ते स्वतःचं भांडवल स्वतः उत्पन्न करून अशा पद्धतीची जी प्रक्रिया करून स्वतःच्या शेतातला जो माल आहे त्याला अशा पद्धतीनं दर जो आहे तो मिळू शकतील, अशा पद्धतीच्या काही योजना तुम्हाला माहिती आहे?
आहेत ना, PM योजना आहेत, मुख्यमंत्री योजना आहेत, त्यातनं तुम्हाला 25 लाख ते 1 कोटीपर्यंत तुम्हाला कर्ज मिळते तुम्ही ग्रॅज्युएट असला तर.
PM योजना आहे, मुख्यमंत्री ग्रॅज्युएट असला तर
त्यात तुम्हाला ते त्या स्कीममध्ये तुम्ही त्यातनं प्रक्रिया करायची असते.
प्रक्रिया करावी.
म्हणजे दुधातनं तुम्ही साधं ताक केलं तरी ती एक प्रक्रिया होती.
ओके. हो,
असं नाही की तुम्ही पनीरच करायला पाहिजे.
बरोबर.
माझ्या गावात असे मुलं आहेत की त्यांनी दुधातनं आता रवा सुरू केलाय करायला, रवा, आणि त्याने ते एक प्रक्रिया झाली.
दुधातून रवा प्रक्रिया
काय काय लोक शेंगदाणा तेल काढतात, ती एक प्रक्रिया झाली.
कळतो. प्रक्रिया.
असे बरेच ठिकाणी प्रक्रिया सुरू व्हायलाच पाहिजेत.
बरोबर.
आणि ते प्रोडक्शन जे आपल्या भागात प्रोडक्शन आहे त्या प्रोडक्शनचं प्रक्रिया करून तुम्ही ते मार्केटमध्ये दिलं तर त्याला आपल्याला स्टोरेज पण जास्त वेळ राहील आणि आपल्याला मार्केट पण मिळेल.
मार्केट.
हे जोपर्यंत शेतकरी त्या मनस्थितीत येत नाही तोपर्यंत शेतकरी पुढे जाऊ शकत नाही.
100% एक ज्वलंत उदाहरण आहे तुमच्या माध्यमातून, एक शेतकऱ्याला आदर्श मूर्तिमंत उदाहरण ह्या आसूमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपला जो राजकीय प्रवास आहे तो मला वाटतं पिढ्याना पिढ्याचा आहे.
नाही, हे माझी ॲक्च्युली दुसरी पिढी. माझे वडील श्रीमंत दादाराजे राजकारणात होता.
दुसरे.
त्यांनी 76मध्ये माननीय शिवाजीराजांच्या नेतृत्वाखाली श्रीराम कारखानाच्या इलेक्शनची त्यांची पहिली इलेक्शन होती.
ओके.
आणि शिवाजीराजे चेअरमॅन आणि दादाराजे व्हाईस चेअरमॅन एक 10 वर्ष असे कारकिर्दीत होती. आणि त्याच्यानंतर मग ते परत जिल्हा बँकेला उभं राहिले, दोनदा खासदारकीला उभं राहिले, एकदा शरद चंद्रसाहेब पवार यांच्या पक्षातनं आणि एकदा काँग्रेस पक्षातनं उभं राहिले. आणि त्याच्यानंतर माझी राजकीय जीवन 1991मध्ये, 91मध्ये रामराजन जेव्हा राजकारण आले त्यावेळेला आम्ही पण त्यांच्याबरोबर आलो.
आणि
आणि तेव्हा मला पहिल्यांदा मार्केट कमिटीची उभं राहायची संधी मिळाली. 10 वर्ष मी मार्केट कमिटीचा सभापती होतो, 25 वर्ष मार्केट कमिटीचा संचालक म्हणून काम केलं, 10 वर्ष पंचायत समितीचा संचालक म्हणून काम केलं, 15 वर्ष मी खरेदी विक्री संघाचा संचालक म्हणून काम केलं.
बरं. ओके.
आणि मधल्याच्या काळामध्ये मला उपसभापती म्हणून काम करायला मिळालं पंचायत समितीत आणि सभापती म्हणून पण काम करायला मिळालं. त्याच्यानंतर दादारांच्या निधनानंतर मला माननीय शरद पवार साहेबांच्या प्रयत्नानं मला जिल्हा बँकेत मी गेलो आणि मागची निम्मी टर्म मिळाली आणि ही टर्म मी पहिल्यांदा निवडून येऊन ही माझी पहिली टर्म.
हे सुद्धा करताय. एकंदरीत ज्यावेळेस दादाराजे खर्डेकर साहेब खासदारकीला उभे होते त्यावेळेसचं वातावरण आणि आजचं जे वातावरण आहे राजकारणाचं त्याच्यामध्ये काय फरक दिसतो तुम्हाला?
बराचसा फरक दिसतो. म्हणजे दादाराजे जेव्हा 84ला एस काँग्रेसमधून उभा राहिले तेव्हा आम्ही लहान होतो, पण तेव्हाची इलेक्शन आणि आत्ताची इलेक्शन जर तुलना केली तर तुलना होऊ शकत नाही.
ओके.
तेव्हा कार्यकर्ते आपल्या नेत्याकरता मन धन स्वतःच्या भाकऱ्या बांधून प्रचार करायचे, ते कल्चर आता राहिलं नाही.
100 नाही राहिलं.
आणि पक्ष एकदा माणसाने निवडला तो पक्ष बदलाचा नाही हे त्याच्या मनाशी त्यांनी गाठ बांधलेली असते. परंतु आज नेतेच पक्ष एवढे बदलतात तर कार्यकर्त्यांचं आपण काय घेऊन बसू?
एक पक्षनिष्ठा जी आहे, व्यक्तिनिष्ठा आहे, त्याचं मूल्य कमी झालेलं आहे आणि एकंदरीत सत्ता प्राप्त करण्यासाठीच राजकारण आणि त्याच्यातून जर आपण बघितलं तर भांडवलशाही सुद्धा उदयास येते की काय अशी परिस्थिती उत्पन्न आहे.
हो, 100%.
मग तुम्ही एक ह्या परिसरातलं बारामती तुम्हाला आपल्याला जवळ आहे, फलटण जवळ आहे, इकडे अकलूज सुद्धा जवळ आहे, त्याच्यामुळे आपण तुमच्या दादाराजे खर्डेकरांनी एक खासदारकीचं सुद्धा स्वप्न बघितलं होतं. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर तुम्ही सुद्धा एक शेती बघून आज दिल्लीतनं इथं येऊन सुद्धा शेतीमध्ये तुम्ही लक्ष घालताय. आज तरुण पिढी जर बघितली आम्ही तर अक्षरशः पुस्तक हातात घ्यायला नको म्हणते आणि त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची उमेद दिसून येत नाही. आज आपलं वय वर्ष 55च्या पुढे गेल्यानंतर सुद्धा एवढी उमेद आणि एवढी ऊर्जा जी आहे तुमच्याकडं, ह्याच्या पाठीमागे नेमकं कोणाचं श्रेय?
नाही, खरं म्हणजे आमच्या वडिलांचं श्रेय.
वडिलांचं.
आमच्या वडिलांनी हे शेती हे खरं म्हणजे एक 500 एकरचं जंगल होतं. त्यांनी सुरुवातीला हे सगळं येडे बाबूळच होतं. त्यांनी सगळं तोडून प्लॉटिंग करून आमच्या सगळ्या 500 एकरमध्ये त्यांनी रस्ते ठेवले.
ओके.
आणि त्या काळचे लोक त्यांना ती म्हणजे फ्युचर बघायचे की रस्त्याविना शेती नाही, म्हणून प्रत्येक प्लॉटला आपले खाजगी रस्ते आहेत आणि ते रस्ते बाकीचे गावकरी पण वापरू शकतात, परंतु रस्ते असल्यामुळं आपल्याला शेती करणं सोपं जाते.
वापरू शकतो. सोपं.
आणि खरं म्हणजे दादारांचं श्रेय की हे सगळं आसूची शेती डेव्हलप केली. बरेच आमचे जवळजवळ 150 एकर पहिल्या सिलिंगमध्ये गेली, पण तरी आम्ही शेतीला म्हणजे इथं राहतो, शेतावर राहतो म्हणून खरं शेती होती. जर मी फलटणला राहायला गेलो असतो तर फलटणवरनं शेती झाली नसती.
शेती झाली नसते. नसते, बरोबर. उंटावरनं शेळ्या हाकता येत नाहीत. शेतीला स्वतः जातीनं लक्ष देऊन जर शेती करून आपण शेतीमध्ये लक्ष दिलं तरच शेती होते.
त्या पद्धतीने.
करणाराचीच कसणाराचीच शेती आहे. आता आपण फलटण तालुका.
आणि दुसरं एक आपल्याला सांगायचं की जेव्हा म्हणजे आमच्या आई पण आमच्या वडिलांबरोबर एका खेडेगावात राहिले, माझं लग्न पण 92मध्ये झालं, तेव्हा माझी मंडळी पण माझ्याबरोबर शेतावर राहिली, म्हणून आम्ही शेतावर राहू शकलो आणि आम्ही शेती करू शकलो.
ओके.
तिचा पण साथ आहे. का जर बायको एकीकर नवरा एकीकर असं प्रपंच होत नाही.
नाही होत.
आणि त्या पण बॉम्बेसारख्या ठिकाणी ग्रॅज्युएट झाल्या, पुण्यासारख्या ठिकाणी ते कॉन्व्हेंटमध्ये शिकल्या, आणि तरी ते या आसूसारख्या गावात तिथं येऊन माझ्याबरोबर गेल्या गेल्या 35 वर्ष माझ्याबरोबर राहतात.
तुमच्या सोबत राहतात. म्हणजे एक ग्रेट आम्ही पाहतो. आज जर बघितली कुटुंब व्यवस्था ही नष्ट व्हायला आहे. लिव्ह इन रिलेशन सारखी आज संस्कृती कल्चर जे आहे राबवलं जाते. मुलांची लग्न होत नाहीत. आज आपण एखाद्या वधूवर सूचकमध्ये जर गेलं तर हजारो बायोडाटा पडून असतात. वय वर्ष 40च्या पुढे गेलं तर मुलांचे आणि मुलींचं लग्न जुळत नाहीये. म्हणजे एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये तुमच्या घरातले जे संस्कार आहेत, ते जे कल्चर आहे, त्याच्यामुळे तुम्ही आज ह्या वयामध्ये सुद्धा स्टेबल शेती करणं आणि कष्ट करण्याची जी प्रवृत्ती तरुण पिढीमध्ये संपून गेलेली आहे ऑलरेडी, ती कष्ट करण्याची प्रवृत्ती आजही तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला पाहायला मिळते. म्हणजे एक आदर्श ह्या वयामध्ये सुद्धा एक तुम्ही स्वतःला एक एवढं चांगलं डेव्हलप केलेलं आहे, स्वतःचं व्यक्तिमत्व चांगलं एक आदर्श म्हणून ठेवलेलं आहे. निश्चितपणे आम्हाला तुमच्याकडे प्रेरणा घ्यायला हरकत नाही, तरुण पिढीला प्रेरणा घ्यायला अजिबात हरकत नाही. आता दुसरी गोष्ट आपण बोलला की पक्षीय राजकारण जे बदललेलं आहे किंवा जे आणि काळानुरूप ह्या पक्षात आहे का त्या पक्षात आहे ह्याची काय खात्री जोपर्यंत तो डिक्लेअर करत नाही किंवा निवडून येत नाही तोपर्यंत ते तपास लागत नाही. निवडून आल्यानंतर सुद्धा गॅरंटी नाही की कोण कुठे जाईल. मग तुम्ही गेले अनेक वर्ष, म्हणजे साधारण आपण बोलताय की तुम्ही स्वतः 91 मध्ये राजकारणामध्ये आले, त्याच्यापूर्वी तुमचे वडील होते. हे तुम्ही शिवाजी राजे, श्रीमंत शिवाजी राजे जे होते किंवा त्यांचे आता जी दुसरी पिढी आहे श्रीमंत रामराजे, ह्यांच्याशी अनेक वर्ष तुम्ही प्रामाणिक राहिला.
हो.
परंतु यंदा विधानसभेमध्ये आपण खासदार जे आहेत रजनीदादा नाईक निंबाळकर यांच्यासोबत दिसला, ह्याच्या पाठीमागे काय म्हणजे नेमकं
काय आहे की 30 वर्ष आम्ही श्रीमंत रामरायांच्या बरोबर राहिलो आणि आम्ही रामरायांना सोडलं नाही, रामराजांनी आमचा पक्षाला सोडलं. महायुती जेव्हा स्थापन झाली तेव्हा आम्ही सर्व अजितदादांबरोबर निर्णय घेतला जायचं आणि महायुतीमध्ये अजितदादा होते. तेव्हा खासदार रणजितदादांना तिकीट मिळालं तेव्हा आम्ही महायुतीचा धर्म पाडला आणि खासदार रणजितदादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून प्रचार केला.
प्रचार केला तुम्ही.
यश मिळू न मिळू हे आमच्या हातात नाही, पण आम्ही महायुती पाळली. आणि त्याचप्रमाणे जेव्हा आमदारकी झालं तेव्हा जेव्हा राष्ट्रवादीला तिकीट मिळालं तेव्हा रणजितदादाने आमच्यापेक्षा एक पाऊल पुढं जाऊन राष्ट्रवादीचं तिकीट जेव्हा आम्ही सचिन पाटलांना घेतलं घड्याळाच्या चिन्हावर, ते जरी भाजपचे सिनियर कार्यकर्ते असले किंवा नेते असले तरी त्यांनी आमच्यापेक्षा एक पावलं पुढं होऊन प्रचार करून आणि हे महायुतीचा धर्म आम्ही दोघांनी पाळल्यामुळं आज जे यश मिळते, सचिन पाटलांच्या रूपानं आम्हाला यश मिळालं. हे सर्व कार्यकर्त्यांनी हे जे बघितलं की आणि ह्याच्याकडनं कार्यकर्ते एकरूप होऊन काम केल्यामुळं सचिन पाटील आज आमदार दिसतात आणि 15 वर्षाची परंपरा आपण आमदारकीची बाजूला ठेवून आपण एक नवीन आमदार फलटण तालुक्याला सचिन पाटलांच्या रूपाने देतो.
खंडित बाजूला दिला. ही परिस्थिती जर आपण बघितली आत्ताची राजकारणाची, तर तुमची इथून पुढची जी प्रवास असणार आहे तो नेमकं कुठल्या पदासाठी असेल किंवा नेमकी तुमची भूमिका राजकारणात काय असेल?
काय राजकारण करताना आपण जर पदाकरता राजकारण करत गेलो तर ते योग्य होत नाही. आपण जेव्हा राजकारण करतोय की आपण ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवले त्या विश्वासाला तडा जाऊ न देणं हे आपलं खरं प्रामुख्यानं आपल्याला पाहिजे. पद मिळते नाही मिळत हे आपल्या नशिबाचा भाग आहे, परंतु तुम्ही काम करत राहायचं.
काम
कित्येक लोक आता माझ्यासारखी मी गेल्या 35 वर्ष काम करतोय, मला जिल्ह्याच्या बाहेर पद मिळालं नाही, ठीक आहे ना, बट काय काय लोकांनी 10 वर्ष काम केलं, त्यांना जिल्ह्याच्या बाहेरचे मोठे पद मिळाले, त्यांचं नशीब. म्हणून पदाकरता माझा स्वभाव पदाकरता काम करा.
नाही
ज्या मतदारांनी, ज्या लोकांनी माझ्यात विश्वास ठेवून मला मतदान केले, ज्या विश्वास ठेवून आम्ही सांगितलेल्या उमेदवाराला मतदान केले, त्या मतदानांना नाराज न करणं हा आमचा प्रयत्न कायमचा राहतो.
तुम्ही एकंदरीत प्रस्थापित घराण्यातले असून किंवा एकंदरीत तुमचं वर्चस्व जर आपण बघितलं तर या पंचक्रोशीत आहेतच, ते कुणी नाकारू शकत नाही. परंतु तुम्ही जनतेला कधी ग्राह्य धरताना दिसत नाही किंवा जनतेमध्ये तुमची तक्रार कधी दिसत नाही, मग हे तुम्ही समीकरण कसं जुळवता?
साहेब कसं असते, मी मार्केट कमिटीचे 10 वर्षी पहिल्यांदा चेअरमन असताना माझे व्यापाऱ्यांबरोबर फार संबंध झाले. मला पोचपावती कशी आहे की आज पण व्यापारी म्हणतात की शिवरूपराजे सभापती असताना आम्हाला कधी त्रास झाला नाही किंवा आम्हाला मार्केट कमिटी परकी वाटली नाही. ही पोचपावती खरं राजकारणची आहे. किती वर्ष आपण राहिलो त्या पदावर का नाही राहिलो त्याच्यापेक्षाही पंचायत समितीत मी जेव्हा सभापती होतो तेव्हा आमचे कुठल्याही कर्मचाऱ्यांना माझ्या बाबतीत तक्रार नव्हती. आजपर्यंतही आमच्याबरोबर संबंध ठेवतात. बरं, आमच्या BDO बदली होऊन गेल्या दुसऱ्या तालुक्यात, तरी आता 6 महिन्यात कधी ना कधी आपल्याला फोन येतोय की साहेब कसं आहे कसं आहे आपलं. ही पोचपावती म्हणजे आपण जेव्हा त्या पदावर काम केले की आपण व्यवस्थित काम केले. आणि दुसरं गोष्ट की आमच्या कुटुंबाने राजकीय काही जास्त सत्ता मिळवली नसणार, पैसा मिळवला नसणार, पण आमच्या कुटुंबात आमचे वडील दादाराजे म्हणा किंवा मी म्हणा, आम्ही एकदा शब्द दिलं ते शब्द आम्ही कायमचं पाळतो.
मग त्या शब्दाकरता आमचं किती नुकसान झालं तरी आम्ही बघत नाही.
तरी ते तुम्ही
जसं खासदारकीला आम्ही अजितदादाला शब्द देऊन महायुतीचा प्रचार केला, रणजितदादांबरोबर प्रचार केला, आम्ही त्याचा परिणाम बघितला नाही की आमच्याबरोबर किती लोक राहतात किंवा आम्ही एकटं पडतोय किंवा आमचं राजकीय भविष्य काय, आम्ही त्याच्याकडे लक्ष देणार नाही. एकदा शब्द दिला म्हणजे तो त्याच्या पद्धतीने आपण चालायला पाहिजे. आणि प्रत्येक मला सांगण्याचं आहे की प्रत्येक तरुण जेव्हा राजकारणात येतोय, त्यांनी राजकारणात जेव्हा येतोय तेव्हा त्यांनी समाजकारण म्हणून यायला पाहिजे, त्यांनी कुठेतरी त्याच्या शब्दाला पक्कं राहायला पाहिजे. पण आजकालचं पॅटर्न की राजकारण म्हणजे पैसा आणि पैशातनं राजकारण आणि राजकारण पैसा, हे जे समीकरण आहे हे कुठेतरी आजच्या पिढीने बदलायला पाहिजे. आणि आपण हे जर बदललं तर आपल्याला पुढारी पण चांगल्या क्वालिटीचे मिळते आणि पुढारी चांगल्या क्वालिटीचे मिळाले, पुढारी एका तत्वाचे मिळाले तर आपली सिस्टम चांगली होईल.
ओके. तुम्ही आकर्षणाला कधीच बळी पडला नाही हे तुमच्या पाठीमागच्या कारकिर्दीवरून दिसतंय आणि नवीन पिढीला सुद्धा तुम्ही तोच मेसेज देताय. एकंदरीत स्वार्थाचं राजकारण जर बघितलं तुमच्याकडनं कधी झालेलं नाही, हे एकंदरीत तुमच्या पाठीमागच्या कारकिर्दीवरून सुद्धा दिसतंय. मग आज जर पाहिलं आपण, मराठा प्रस्थापित म्हणून तुमचा चेहरा आहे आणि मराठा आरक्षणाचा विषय आपण जर बघितला तर तोही गेले ज्वलंत प्रश्न आहे. ह्याविषयी तुमची काय भूमिका आहे?
मराठा आरक्षण हा मराठा समाजाला गरजेचं आहे. मराठा समाज एक नाव पूर्वी मोठं आहे की शेतकरी, बागायतदार हे सर्व मराठे, सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अफवाद दोन सोडले, 2-3 नाईक साहेब सोडले, अंतुले साहेब सोडले, फडणवीस साहेब, सगळे मराठ्यांचे. म्हणून मराठा समाज एक आर्थिक मोठा समाज म्हणू शकत नाही आणि ते आरक्षण त्यांना कुठल्या तर कुठल्या तर रूपानं द्यायला पाहिजे. आम्ही राजकीय आरक्षण मागत नाही, आम्ही त्यांना आरक्षण मागतोय की बाबा शिक्षणात त्यांना संधी द्या, सवलती द्या, आणि नोकरी, तेवढे दोन.
नाही मागत. शिक्षण आणि नोकरीमध्येच फक्त
आता त्यांनी एक गव्हर्नमेंटनी चांगले केले की अण्णाभाऊ पाटील सारखं महामंडळ जेव्हा स्थापन केले त्यातनं आमच्या समाजाला लोन मिळते, 5 लाख ते 25-20 लाखपर्यंत लोन मिळते बिनव्याजी. ही एक संस्था, सारथीसारखी एक चांगली संस्था केली जिथं आम्हाला शिक्षणाचं हे मिळते.
हो, सारथी आहे, शिक्षणामध्ये संधी आहे.
अशा एक संस्था तर केलं तर आमचा समाज वर येईल. आणि हा समाजाला आरक्षणची जरी गरज लोकांना वाटते की ह्या मोठे आहेत, तरी हे आता जी 30 वर्षापूर्वी एक फॅमिलीला 50 एकर असेल, ती फॅमिली आज 5 एकरावर आली आहे. डिव्हिजन होऊन डिव्हिजन होईल असं. आणि मी मराठा आरक्षणमध्ये जरूर भाग घेतला होता. मी माझ्याबरोबर सुभाष शिंदे आता नाही आहेत, पण ते पण आमच्याबरोबर होते. फलटण तालुक्यात आम्ही दोघांनी आमच्या समाजात भरपूर भाग घेतला होता मराठा आरक्षण करता.
आणि पण आमची अशी भूमिका नव्हती की कुणाचं काढून आम्हाला द्यावं.
बरोबर.
आमची भूमिका अशी होती की आमचं आम्हाला द्या आणि जे बाकीचे OBC आहेत ते पण आम्ही मराठा भाऊ नेहमी थोरला भाऊसारखं आम्ही बाकीच्या समाजात बारा बोलवत्यासारखं ते अजून पण आम्ही ती भूमिका निभावतोय.
घेत
हीच आमची भूमिका होती आणि सरकारची पण भूमिका होती तशी करायची. परंतु काय कायदेशीर कारणामुळं ते घडलं नाही.
नाही.
आणि आमचं आता सांगणं आहे सरकारला की ठीक आहे, आरक्षण नाही घडलं तरी अशा 2-3 अजून महामंडळ संस्था खोला की जिथं आमच्या समाजाला न्याय मिळेल.
नाही. एकंदरीत हा प्रश्न आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा ऐरणीवर येणारच आहे. आणि आज आपण जर पाहिलं तर तुमची महत्वाची भूमिका फलटणच्या राजकारणामध्ये कुणीही नाकारू शकत नाही. तुम्ही आज दिल्लीपर्यंत तुमचे नेटवर्क्स आहेत, तुमचे कॉन्टॅक्ट्स आहेत आणि एखाद्याचं काम करायचं म्हणलं, एखादा शब्द दिला तर तुम्ही शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करताच. आज गासूसारख्या मध्यवर्ती भागामध्ये आपल्याकडं अभ्यासिका नावाचा जो विषय आहे की आज UPSC MPSC असो किंवा एखादं मोठं वाचनालय असो, अशी संकल्पना कधी आपण केलेली आहे तुम्ही?
आम्ही सुरू केली आहे. आसूत आम्ही वाचनालय सुरू केले आहेत. आमच्याकडे रिटायर्डचे मुलं ॲडिशनल कमिशनर म्हणून GSTमध्ये होते, रघुवीर मानेसारखे. आमच्याकडं ते एक रिटायर झाले आहेत. बरेचसे मुलं जे रिटायर झाले आहेत ते परत शेती करायला आले आहेत. त्यांच्या कल्पनेतनं आम्ही दादाराजे खर्डेकर म्हणून एक वाचनालय सुरू केले. MPSCचे आम्ही एक कम्प्युटर ठेवले, सॉफ्टवेअर ठेवले आणि एक बसायला मुलांना अभ्यासाला जागा केली आहे.
सॉफ्टवेअर केलेले आहे तुम्ही,
आम्ही हे गेल्या 2 वर्षापूर्वी आम्ही हे प्रकल्प आमच्या गावात सुरू केले आणि आम्ही लोक बाहेरनं पण लेक्चरला बोलवतोय आणि गावातली ह्या मुलांना त्यांना मार्गदर्शन करायला हे आम्ही ऑलरेडी सुरू केले.
सुरू केलेलं आहे. ओके, ओके, सुरू केलेलं आहे आपण सारख्या ठिकाणी
हो हो. आणि हे सगळ्या समाजाला सुरू केले, असं एका समाजाला नाही तर सगळ्या समाजाला. आणि आमच्या गावापुरतं नाही, बाहेरचे गाव लोक पण मुलं येऊन आमच्याकडे अभ्यास करू शकतात किंवा माहिती गुगलवरनं घेऊ शकतात.
घेऊ शकतात, त्याचा लाभ घेऊ शकतात सगळे. आता तुम्ही एवढे वर्ष राजकारण करताय, पण फक्त आणि फक्त मराठा समाजाचेच शिवरूपराजे खर्डेकर असा टॅग कधी लागला नाही तुम्हाला? नाही लागला. तुम्ही सर्व समाजांना सोबत घेता, सर्वांच्या समस्या जाणून घेऊन सर्वांच्या समस्या सोडवता. हे बहुआयामी व्यक्तिमत्व हे तयार होण्यापाठीमागं तुमच्या ज्या शिक्षणाचा सुद्धा खूप मोठा वाटा असणार आहे. तुम्ही शिक्षण कुठे घेतलं?
माझं शिक्षण कॉन्व्हेंट एज्युकेशन, मी सेंट पीटर्स म्हणून पाचगणीला कॉन्व्हेंट एज्युकेशन आहे, तिथं माझी पहिली ते 10वी शिक्षण झालं.
पाचगणी,
त्याच्यानंतर माझं ग्रॅज्युएशन वाड्या कॉलेजमध्ये झालं पुण्यात.
पुण्यामध्ये.
त्याच्यानंतर मी LLBला ॲडमिशन सिम्बॉसिसला घेतलं. माझे 2 वर्ष झालं, तिसरं वर्ष राहिलं का परत मी इथं 92ला आसूत आलो आणि माझं तिसरं वर्ष झालं नाही तर आज मी ॲडव्होकेट असतो. तर ते जे राहून गेलं ते राहून गेलं.
राहून
आणि माझं सगळं शिक्षण इंग्लिश मीडियममध्ये झालं.
जेव्हा मी आसूला आलो तेव्हा मला मराठी नीट बोलता पण येत नव्हतं, का पहिल्यापासून म्हणजे वयाच्या 5 वर्षापासून मी कॉन्व्हेंट एज्युकेशनमध्ये होतो आणि नंतर मग मराठी शिकलो आणि मी तेव्हापासून मी आसूत राहतो आणि आसूत राहिल्यामुळं मला आसूतली नाळ जमली.
कॉन्व्हेंटमध्ये.
आपल्याला एक सांगायचं की आमच्याकडे एक NGO पण आहे आसूत आम्ही उघडलेलं, की जिथं आम्ही सॅनिटरी नॅपकिन्स फुकट वाटतो लोकांना, आम्ही प्रोड्यूस पण करतो आणि आम्ही सर्वांना फुकट देतो ह्या 8-10 गावात.
ओके. वाटतं. थोडंच पण. ओके.
आम्ही कुठल्याही जातभेद करत नाही त्यात. ते एक आमचं NGO खोललं. त्या NGO मार्फत आम्ही एक शिबिर घेतोय प्रत्येक 3 महिन्याला आणि महिलांना एक कुठलं आम्ही बाहेरनं एक लेक्चरर किंवा डॉक्टर आणून की कसं काय तुम्ही आरोग्य महिलांचं महत्त्वाचं, महिलांचं आरोग्य हे करायचं.
आरोग्याची काळजी घेतली पाहिजे.
आणि मी जेव्हा राजकारणात आलो तेव्हा माझं पहिलं टार्गेट होतं की माझ्या गावात प्रत्येक घराला बाथरूम पाहिजे होतं. हे माझं पहिलं राजकीय टार्गेट. त्याच्यानंतर जेव्हा बाकीचे पुढारी रस्ते मागायचे, मला रस्ते पाहिजे, मी माझ्या गावाकरता मी गटर मागितले आणि मी माझ्या गावात पहिल्यांदा माझं अख्खं गाव अंडरग्राऊंड गटर केलं.
घटक केलं.
त्या दोन गोष्टीवर मला माहीत होतं की हे मला माझ्या गावात पाहिजे. रस्ते होत जातील, रस्ते is not a development, it is part of development.
पाहिजे, महत्वाचं आहे. होत जाते.
But ही जी गोष्टी आहेत शौचालय, का जेव्हा एक महिला मला सांगितले की आमची परिस्थिती अशी आहे की सकाळी सूर्योदयाच्या आधीच आम्ही जाऊ शकतो आणि सूर्यानंतरच जाऊ शकतो, ही किती मोठी वेदना आहे या महिलाची.
नंतर
ही प्रत्येक पुढाऱ्यांनी लक्षात घेऊन प्रत्येक गावाला, प्रत्येक घराला शौचालय पाहिजे, हे म्हणजे सत्य परिस्थिती आहे.
तुम्ही त्यावेळेस सुरुवातीला हा कन्सेप्ट जो आहे तो आसूमध्ये राबवला आणि महिलांची कुचंबना जी होणार होती ती थांबवली तुम्ही. आणि एकंदरीत जर बघितलं आपण एवढे उच्च शिक्षित असताना सुद्धा आसूसारख्या गावामध्ये स्वतःच्या शेतीमध्ये वैयक्तिक जातीनं लक्ष घालता, लोकांचे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवता. आज तरुण पिढी जर बघितलं, एखादं सर्टिफिकेट हातात आल्यानंतर हवेत उडतात. मग ही विषमता जी आहे या तरुण पिढीला नेमकं काय मेसेज द्याल तुम्ही?
तरुण पिढीला मेसेज द्यायचं की इंग्लिशमध्ये स्टे ग्राउंडेड, आपल्या रूट्स बरोबर राहावा, आपले मुळं जिथं आहे ना त्याच्यावर राहावं. तुम्ही जगात कुठे जावा, कितीही मोठं व्हा, परंतु जिथे तुम्ही आलाय तिथं तुमचं काय ना काय तर कॉन्ट्रीब्युशन पाहिजे आणि तुम्ही तुमचे रूट्स विसरू नका, तुमचं मूळ जिथं आलाय ते विसरू नका, ही माझी सल्ला आहे. मोबाईलसारख्या यंत्रणेमुळं जग फार छोटं झाले.
छोटं.
पूर्वी ही यंत्रणा नसल्यामुळं लोकांना जगात काय चालले हे माहीत नाही. आज माझ्या चावडीवर बसणारे माणसं की ट्रम्प किती मतांना आला आणि कोण येणार US मध्ये निवडून हे बोलतो.
बोलतो.
पूर्वीचे लोक, पूर्वीची पिढी फलटण तालुक्याला फलटण शहराला जायला त्यांना एक एक महिना जायचे.
हो.
परंतु ह्या यंत्रणेमुळं जग छोटं झाले, लोकांना ज्ञान वाढले, गुगलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून हे सगळी त्यांना माहिती मिळते. ही माहितीची त्यांनी चांगला उपयोग करून घ्यायचा पाहिजे, सदुपयोग पाहिजे, नाहीतर त्या माहितीचा तुम्ही दुरुपयोग करून नाही पाहिजे.
ओके. सदुपयोग केला पाहिजे.
ह्या मताशी मी तुमच्या आधी सहमत आहे, परंतु आता आणखी एक ह्याच प्रश्नाला मी लागून दुसरा प्रश्न विचारतो. तंत्रज्ञानाचा जसा सदुपयोग होतो तसा दुरुपयोग पण होतोय.
100%.
आणि आज ईव्हीएमच्या बाबतीत जर बघितलं तर एक खूप मोठा मुद्दा आज देशामध्ये गाजतोय की ईव्हीएमचा सुद्धा तंत्रज्ञानाचा मिसयूज करून सुद्धा आपण सत्ता घेतलेली आहे, असा एक आरोप होतोय. त्या बाबतीत तुमचं काय मत असेल?
EVM is not a machine where software can be played. EVMचं तुम्ही जर मागच्या खेपेला लोकांनी सुप्रीम कोर्टनी पण डिक्लेअर केले की EVM मध्ये घोटाळा होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत.
आता मागच्या इलेक्शनला 6 महिन्यापूर्वी हेच मशीन होते, जेव्हा लोकसभामध्ये की महाविकास आघाडीला मोठी सत्ता मिळाली, लोकसभेला 31 सीटं मिळाली, ती अपेक्षा नव्हती पण मिळाली 31 सीटं.
ओके, लोकसभेला मिळाले,
लोकांचा राग होता, लोकांनी त्यांचा निर्णय घेतला, ती दिली. तेव्हा EVMचा कोणी विषय काढला नाही.
विषय नव्हता काढला.
आता EVMचा विषय काढतायत, परंतु ह्या इलेक्शनमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणीची जी योजना आहे, साधं फलटण तालुक्याचं बघा, मागच्या आमदारकीला 60,000 महिलांनी मतदान केलं, ह्या आमदारकीला 1,15,000 महिलांनी मतदान केलं.
बरोबर. महिलांनी मतदान, महिलांची
आम्ही जेव्हा केंद्रावर बघत होतो की महिला उत्साहानं मतदान करत होती, म्हणजे लाडकी बहिणीची योजना त्यांना पटली होती आणि त्या कुणाच्या ऐकण्यात नव्हत्या.
बरोबर. बरोबर.
पूर्वी इलेक्शनमध्ये काय, एखादा वडील जो मेन करता घरातला होता आणि ते म्हणायचं की आपल्याला मतदान तिथं करायचं, सगळेजण ऐकायचं ते करायचं.
तिथे जायचं.
आता प्रत्येक माणसाचा, प्रत्येक व्यक्तीचा विचार वेगळा झालाय
बरोबर.
आणि म्हणून हे जे यश मिळालं महायुतीला, हे खरं म्हणजे लाडकी बहीणची योजना आणि वीज माफीचं योजना, ह्या दोन्ही गोष्टी जे शेतकरीला गरजेचं होतं आणि आमच्या बहिणींना गरजेचं होतं की एक मान सन्मान, 1500 रुपये म्हणजे फार मोठी अमाऊंट नाही आहे, पण पहिल्यांदा आयुष्यात त्यांना स्वतःचे पैसे, ज्याच्यावर नवऱ्याचा ना पोराचा ना सासऱ्याचा अधिकार नाही, त्यांचा अधिकार आहे, हे पैसे त्यांना मिळाल्यामुळं हे त्यांनी हे सरकारला न्याय दिला.
लाडकी बहीण योजना आणि वीज माफीचा कोणाचाच अधिकार नव्हता. न्याय दिला. महिलांनीच खरं तर हे परिवर्तन घडवून आणलं असं तुमचं म्हणणं आहे.
100%.
आणि महिलांचं जर बघितलं आपण कुटुंब व्यवस्थेमध्ये तर त्यांना मान सन्मान, आपली जी कल्चर आहे अलीकडच्या कल्चरमध्ये पूर्वी आपली महिला प्रधान संस्कृती म्हणजे स्त्री प्रधान सिंधू संस्कृती होती, त्याच्यानंतर महिलांना फक्त आणि चूल आणि मूल किंवा शिक्षणाचा अधिकार नव्हता. ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात क्रांती होत गेली आणि ही लाडकी बहीण योजनेमुळे तर महिला आर्थिक सक्षम झाल्यामुळे स्वतःचा अधिकार स्वतः तिथं बजावू शकल्या.
हो.
एक प्रकारचं खूप मोठं हे पाऊल आहे ह्या शासनानं उचललं म्हणून खूप मोठं त्यांना यश मिळालं, हे तुमचं म्हणणं आहे. आपले खूप आभार आहे साहेब, आपण आपल्या बिझी शेड्यूलमधनं आपल्या प्रगती चळवळ या युट्यूब चॅनलशी बोलला आणि तुमचे खूप मोलाचं मार्गदर्शन किंवा समाजाला एक ज्वलंत उदाहरण जे आपण सांगितलं, सत्य बोलण्यासाठी धाडस लागतं आणि त्यासाठी तुमचं स्वतःशी प्रामाणिक असणं किंवा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं खंबीर असणं हे तुमच्याकडनं बघितल्यानंतर आम्हाला शिकायला मिळालं. आपण ह्या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत. पुन्हा एकदा मी तुमचा वेळ घेणार आहे, कारण तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये मला आता खूप इंटरेस्ट आलाय. येणाऱ्या निवडणुका असो, येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिक असो, त्याच्यामध्ये मी पुन्हा तुमची गाठ घेऊ. आज तुम्ही अल्प तुमचे जे शेड्यूल आहे त्याच्यामध्ये आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब.